वर्ग डिजिटल झाले, गुरुजी डिजिटल झाले, वर्ग डिजिटल झाले, गुरुजी डिजिटल झाले, पण काही मुले शाळेत यायचे राहिले, पण काही मुले शाळेत यायचे राहिले. त्यांना अन्यत करणार नाही, त्यांना अन्यत करणार नाही. मी कधी डोळे झाक, मी कधी डोळे झाक. मी बालरक्षक, मी बालरक्षक, मी बालरक्षक, मी बालरक्षक. मी शासनाचा धनी, विद्यार्थी माझे धन. मी शासनाचा धनी, विद्यार्थी माझे धन. शाळा बाह्य विद्यार्थ्यांना मी शाळेत आणीन, शाळा बाह्य विद्यार्थ्यांना मी शाळेत आणीन. शाळा बाह्य मुले शोधण्यात, शाळा बाह्य मुले शोधण्यात गाव करीन एक, गाव करीन एक. मी बालरक्षक, मी बा.